कोणत्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टीची जाणीव होते. म्हणजे आपल्याला कोण असं क्रियापद सांगायचं आहे की ज्याच्यामधून, ठीक आहे, कर्तव्य, योग्यता, इच्छा, ठीक आहे, ह्या काय भावार्थ व्यक्त होतात, ठीक आहे, हे आपल्याला सांगायचं आहे. बघा, संकेतार्थी होणार नाही, विद्यार्थी मात्र होईल, कारण विद्यार्थी क्रियापद जी असतात या विद्यार्थी क्रियापदातून, ठीक आहे, काय होत असते, कर्तव्य, योग्यता, शक्यता, इच्छा, तर्क, अनुमान, शक्यता, अंदाज हे भावार्थ व्यक्त होत असतात. आणि मग हे भावार्थ जर व्यक्त होत असतील त्या क्रियापदावरून तर त्या क्रियापदाला आपण विद्यार्थी क्रियापद म्हणतो. आणि ही क्रियापद विद्यार्थी मित्रांनो बहुधा वा, वी, वे किंवा एकारांत असतात. ठीक आहे, आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे, विद्यार्थी. स्वार्थी कशाला म्हणायचं, स्वार्थी क्रियापद कशाला म्हणायचं, ज्या क्रियापदावरून फक्त काळाचा बोध होतो, इतर कोणताही भावार्थ व्यक्त होत नाही. आज्ञा देणे किंवा मागणे, विनंती, सल्ला, उपदेश, प्रार्थना, आशीर्वाद, योग्यता, कर्तव्य, इच्छा, तर्क, अनुमान, शक्यता, अंदाज, ठीक आहे, संकेत, कुठलाच भावार्थ व्यक्त होत नाही, फक्त क्रियापदाचा स्वतःचा अर्थ समजतो तेव्हा त्याला स्वार्थी क्रियापद म्हणतात. आज्ञार्थी क्रियापदावरून काय होते, आज्ञा देणे किंवा मागणे, विनंती, सल्ला, उपदेश आणि प्रार्थना यापैकी जर एखादा भावार्थ व्यक्त झाला तर त्याला आपण आज्ञार्थी क्रियापद म्हणतो. आणि संकेतार्थी क्रियापदामध्ये, ठीक आहे, संकेत म्हणजे अट दाखवलेली असते, ठीक आहे, आणि या अटीची पूर्तता झाली तर होणारी क्रिया पुढच्या वाक्यामध्ये दाखवलेली असते आणि म्हणून इथे संकेतार्थ असतो. ओके, आपलं उत्तर मात्र काय, विद्यार्थी क्रियापद. Okay, yes.